तुम्हाला माहीत आहे का नेदरलँडमध्ये कोणत्या भारतीय भाज्या मिळतात आणि त्या कितीला मिळतात? इथला FishMarket कसा आहे, फळे, दूध, अंडी कुठून येतात, हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात पहिल्यांदा नोटीस करण्यासारखी गोष्ट म्हणजे मार्केट किती स्वच्छ आहे. कुठेही घाण दिसणार नाही किंवा उग्र वास येणार नाही. सगळं कसं एकदम ओके. चला तर मग सुरुवात करूया चीज शॉपपासून. चीज हे डच लोक खूप खातात. ब्रेड आणि चीज सगळ्यात कॉमन जेवण आहे यांचं. तुम्ही इथं बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचं चीज आहे. चीज जेवढं जुनं तेवढं ते टेस्टला भारी लागतं. भरिताची वांगी 0.80 सेंट म्हणजेच आपल्या इंडियन रुपीजमध्ये 80 रुपयाला एक. फ्रेश कांद्याची पात 125 रुपयाला एक गड्डी. पालक 250ला एक जुडी. मक्याचं कणीस 70 रुपयाला एक आणि 250ला चार. इथं पेमेंटसाठी आपल्यासारखं पेटीएम, जीपे जास्त वापरत नाही. ही लोक जास्त करून कार्ड आणि कॅश वापरतात. आपल्या इंडियामध्ये बरं आहे, नुसतं स्कॅन करायचं. त्या बाबतीत इंडिया खूप पुढे आहे. मशरूम 150 रुपयाला एक बॉक्स. बटाट्याचे तर खूप प्रकार आहेत, 150 रुपयेवाला, 125 रुपयेवाला. वाटाणा, बीन्स, लसूण, शिमला मिरची, गाजर, सगळं पावभाजीचं मटेरियल एकाच ठिकाणी. हा आहे गोड भोपळा, याची भाजी खूप भारी बनते. हा बघा पत्ताकोबी, हिरवा आणि चॉकलेटी. शेपूची भाजी रताळी 2 किलो 500 रुपयाला. काय करणार एवढी घेऊन? पालक आणि पुदिना. बायको म्हणाली घ्या पुदिना, पाणीपुरीसाठी लागतंय. मग एक गड्डी घेतली. आता सुरू होत आहे फळांचा सेक्शन. हा मँगो कुठला आहे माहीत नाही, इंडियाचा तर वाटत नाही. तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मँगो 100 रुपयाला एक आणि 250ला तीन. सीझन नसल्यामुळे थोडे डागाळलेले दिसत आहे. कलिंगड एक 350 रुपयाला, लय महाग आहे. मस्क मेलन 250 रुपयाला एक. बायको म्हणाली ट्राय करून बघू टेस्ट कशी आहे ते. खरंच खूप गोड आहे. हा आहे आप्रिकोट नावाचं फळ, ज्याची टेस्ट एकदम गोड लागते. ड्रॅगन फ्रूट 300 रुपयाला एक. आपल्या इंडियामध्ये 300 रुपयाला 3 kg मिळतील.
आळूची पानं 350 रुपयाला एक गड्डी. आम्ही शक्यतो कोथिंबीर आणि शेपूसारख्या भाज्या या टर्किश शॉपमधून घेतो. त्याचं कारण म्हणजे या भाज्या इथं फ्रेश असतात आणि स्वस्त असतात. या गाडीपाशी ताजे दुधाचे प्रोडक्ट मिळतात, जसं की गाईचं दूध, बटर, तूप. आता आपण जात आहोत फिश मार्केटमध्ये. नेदरलँडमध्ये समुद्रकिनारा मोठा असल्यामुळे इथं फ्रेश मासे मिळतात, पण थोडे महाग आहेत. तुम्हाला जो मासा आवडला तो सिलेक्ट करायचा, मग मासेवाला तुम्हाला पूर्ण मासा साफ करून व्यवस्थित कट करून देतात. जी बार्स फिश जरा सुरमईसारखा दिसत आहे, 1500 रुपयाला 1 किलो. हा आहे आपला रावस. माशाबरोबर तुम्हाला इथं शिंपले, प्रॉन्स, शंख पण मिळतात. जे फिश लवर असतील त्यांना हे सी फूड लगेच ओळखू येतील. हे खेकडे दिसत आहेत आणि छोटे छोटे शंख पण आहेत. या शंखाच्या आतमधील मटेरियल खाता येतं. तुम्ही ते डायरेक्ट पण खाऊ शकता किंवा भाजून पण भारी लागतं. तुम्हाला इथे एखादा फिश आवडला तर लगेच तळून पण मिळतो. आता आपण आलो आहोत मटणाच्या दुकानात. इथं सगळ्या टाईपचं मटण मिळतं. आम्ही तर फक्त चिकनच ट्राय करतो, मटण फक्त इंडियामध्ये. आता आपल्या महाराष्ट्रात पण बोकडं शिल्लक राहतात की नाही हॉटेलवाल्यामुळं ते माहीत नाही. नाद करते काय, यावंच लागतंय. या स्टॉलवर mobile cover, screen guard, selfie stick भेटतं. या दुकानात सायकलचं पार्ट भेटतात, जसं की नवीन टायर, सीट. तुम्हाला तर माहीत आहे नेदरलँडमध्ये लोक कमी आणि सायकली जास्त आहेत. आता सगळी आठवड्याची खरेदी झाली. बायको म्हणाली पोटात कावळे ओरडायला लागलेत, काहीतरी खायला घाला. चल म्हणलं तुला आज नवीन काहीतरी खायला चारतो. मग आम्ही आलो या टर्किश रेस्टॉरंटमध्ये. तर आम्ही आज ट्राय करणार आहोत chicken kapsalon with Coke. Chicken kapsalon म्हणजे या 3 लेअर असतात. सगळ्यात खाली फ्रेंच फ्राईज, त्याच्यावरती चिकन आणि त्यावरती सलाड, सॉस, डिफरंट टाईपचे सॉस असतात आणि सगळ्यात वरती चीजचा एक लेअर असतो. अशा प्रकारे चिकन कॅप्सुलनवर ताव मारला आणि आम्ही घरी जायला निघालो. मित्रांनो, तुम्हाला वाटलं असेल की फॉरेनमध्ये इंडियन लोकांचे खायचे खूप हाल होत असतील, पण तसं नाहीये. तुम्ही इथं बघू शकता की सगळ्या इंडियन भाज्या मिळतात. अशा प्रकारे शेवटपर्यंत तुम्ही व्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद.